अहो या की स्वाती ताई जेवायला.
थांबा आली.
काय अहो सगळं आणून ठेवलं, ताट राहिले तेवढी ताट घेऊन आले मी.
त्यांचा मेकअप चालू आहे की.
या या जेवा चला फटाके.
चला रे, हात धुवा. कुणा कुणाला जेवायचंय?
मला.
सगळ्यांनीच धुवा.
या या सगळेच या जेवाय.
हे ठेवून या. हे का वापरून
या ठेवून चला दीदी, चला मोर बसा असा इकडं.
हात धुवा. वहिनी हात धुवून या
बर तांबे हे भरून आण,
कुठे?
ते काय घरातला जा. तर मित्रांनो या जेवायला.
भजी केल्यात भजी.
भजी केल्या तर पापड तळले, बाजरीची भाकरी केली या आणि भाजी केली, बेसनच्या वड्या केल्या आणि त्याची भाजी केली.
आणि त्या कुठं पळायला लागला रे? मोबाईल आणाय पळायला का? दार लावू नको, घेऊ ना मोबाईल.
चल जेवाय जेवाय या.
चल जेव आधी, जेव आणि मग मोबाईल घे.
पापड खाऊ खायला.
चल आधी जेव, हां आधी जेव, आधी जेव,
पापड आणि भजी घे तुला खायला. बस खाली, खाली बसून खायचं मांडी घालून.
खाली बस. पोट भरून जेवायचं मग.
अजून आणू दोन.
आणायचं हे आत्याला राहिलं.
काय काय बेत केलाय ग स्वातीला?
आ
काय काय बेत केलाय?
भजी आता ड्रायव्हर
लगा लय भजी केली आहेत लगा. काय ती मटण बिन खात नाही, काहीच नाही.
पोरं खाते खायचे पोरं जेवाय आले
मटण का बरं खायना कोणा ठाव?
पापड,
डबाच गच भरलाय.
बाजरीची भाकरी,
बसा पैलवान, पैलवान बसा.
वड्याचं कालवण.
लगा
बसा देऊ का बारक्या ताटात आडू का मटण?
बर.
पुढं सर, सर पुढं, सर पुढं.
अजून एक गला सांगते हा, भरलेलाच आहे. मी आता भरले.
बस तिथं. तू कुठं चालली लगेच तोंडात बोट घालून? बघायला नाही मोबाईल. खा आधी जाता नाही मारीन बाग. झोपते इथं बाहेर झोप ये.
इथं खट काय म्हणते ती ह्याच्यावर झोप बाजूवर ये.
भजी खा कृष्णा. ये बापा तुला भजी पापड देते
पळ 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 कशी पळते.
का भाकर कालवण खायचं? बसले ते पोरं खेळते ती सगळी मिळून. येऊ भजी. कुठे गेली मोनीला बोलव की ये म्हणा.
मोहन मोहनाची आई येऊ दे नाही.
आ
जेवायला चल म्हणलं तर येऊ दे नाही मोहनाची आई.
मोनाची आई होती ना
जाऊ नको म्हण, थांब इथं.
राव, तेव तेवढंच वाचतंय
हा
तुला कळतंय का सांगितलं?
आमचं, तेवढंच वाचतंय. आलं खाय
भजी पापड केले तर लेकरं बसले ते अशा ना. आता येऊ दे ना तर आपल्या
हा पोर पोरगी म्हणायला लागली, आत्या मी येते, मी तुमच्यापाशी जेवायला बसते म्हणून.
खाऊ दे.
आली की ये.
आले आले.
येऊ दे ना धरती मी आई तुझी, तुला घरात लावली खायला.
होय. दिदा बस ये.
अयो अयो.
खात नाही म्हणा.
ये की म्हणा.
इथं आहे.
पटकन पटकन वर बसा की इकडे तुम्ही.
इकडे इकडे बसाय, इकडे बेताडाकडे बसाय काय जण.
तुम्ही बसा, बसा तुम्ही तिथंच, तुम्ही बसा.
गुढी म्हणते इकडे बस. इथं बसा.
बापूराव हान दाबून.
बस.
जेवण चालू आहे बघा, भज्याचा बेत केलाय. स्वाती कधीपासून मटण खात नाही का तू?
आता लय दिवस झाले ते सोडले, मला फोनवर सांगितलं होतं.
वर्ष होत आलं.
होय, अवघड आहे.
सगळ्यांनी सोडले.
अरे सगळ्यांनी सोडले यार, खायचंच नाही. ज्यानं खाल्लंय त्यानं सोडून कधी.
हा. जेवा की तुम्ही.
भाकर दे.
जेवतो मी थोड्या वेळानं, जेवा तुम्ही.
तुम्हाला ते पाहिजे.
सांडशील.
आली की म्हणा.
तिला ताटात दे की
ते तिच्या पप्पाला ऐकू.
<laughs> मला काय
दे तिच्यात खा, दे तिच्यात, दे तिच्यात खास वळून.
दुसरा.
रुद्राला सेपरेट देऊ का?
आम्हा दोघाला एकात द्या.
धर.
गुड्याला ताट दे.
आज चिली पिलीच लई झाली ती.
हा. शाळा भरल्या ग, शाळा भरली.
किती गोंधळ, शाळा सुटल्यावर एखादा वर्ग सुटल्यावर सकाळपासून कालवा चालू आहे आंघोळ्या केल्यापासून. खाते ते लेकरं बरं का, बरं लेकरांच्या नादानं एकटी असल्यावर जेवत नाही.
हम्म. जेवत नाही ते एकामेकाच्या नादान नाही की.
कशात तुमच्या
आमचा आणट्या सुद्धा बसलाय.
हम्म.
तुमच्या दोघा तिघात मनात तुमच्यात रुद्रात ह्यांना तिथे इकडे वेगळं ताट आणते. हा हे तुमच्या तिघात पडला का तर पापड.
मला नको.
का पापड खा की.
खा की.
का
तोंडी लावून खायचं, छान लागतंय. तुम्हाला घ्यावं का मी?
हा दे. कुत्र्याला भाकर केलती, कुत्रं कुठे गेलं?
आलंच नाही आज कुत्रं.
गेला असेल कुठं तर.
नाही.
भूक लागल्यावर येईल.
ठेव पुन्हा काय. आला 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 आला.
तुम्हाला घ्या.
हा घेते.
जेवा भाऊ.
जेव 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 तुम्ही थोड्या वेळानं
मग जेवूया का आपण दोघं संग?
जेव जेव. माझ्या संग थांबलं नाही कधी थांबले का आयुष्यात? लागली आज माणसा देखत वाट वटी खाणायला.
माझ्या आधी रोज जेवून बसता.
पण म्हणायचं बरं थांब जेवूया आपण.
कशाला म्हणते ताई ते माझी माप काढून नका माणसात इज्जत घालवायला.
एवढं प्रेम करून काय करायचं?
कशाचा प्रेम? प्रेम शब्दच आम्हाला फक्त माहित आहे, कसलं प्रेम असतं ते माहित नाही आम्हाला.
हम्म. होय.
ती म्हणते ते प्रेम लिहिते ते तेवढंच माहित आहे, आहे का नाही? कोण गेलं घरात? काय आणाय गेली का? तिथं तांबे आहे की शिल्लक एक? राहू दे, हे बापू म्हणून घेतो.
हा.
त्यानं मागितलं तुम्ही, मग इथं तांबे होता की.
ते तांबे
तर या सगळी जण जेवण करायला बघा, जेवण चालू आहे अजून. तारा घास तोंडात घालायला मी सगळ्यांना बोलवते. त्यात पापड पडलाय माझ्या कालवणात. चांगलं झालंय का भाजी?
छान झाली एक नंबर.
हो. भजी भजी खाल्लाच नाही.
भजी खाल्लंच नाही.
अरे पोराला माशाच कालवण कसं झालतं?
कसं झालं दिदाने खाल्ल्या नाही ना.
झणझणीत झणझणीत.
आ झणझणीत नाद कराय नाही तुलाच कालवण येतं का?
ही पण छान झाली भाजी.
मी विचारलं भाजी कशी झाली म्हणून त्यांचं माशाचं कालवण सांगते ते.
जे पण चांगलं झाले कालवण.
झाले ना तुरगी चांगली आहे.
मी खाल्लं नाही, नाही तर कळली असती टेस्ट.
तुला खा म्हणलं तर खायला नाही.
गड्याच्या हातनं टेस्ट होतं पण बाईचं काय रोज करून करून एक ती एकच टेस्ट असते.
आणि चटणीची भांडी घासली ती आणि ही बोट भस भस करायची अशी वरच्या साईडला अशी आग पडली.
तेल लावायचं करून. रात्रीची लई तिखट झाली ती नाही.
मसाला मी या माशाची भाजी कशी केलती, झणझणीत केलती आणि त्याचा झणझणीत माझा इसर दिसत नाही कुणाला. इसर मीच करते की. आ घराभर दुसऱ्या कुणाचा तर इसर आणून होते का भाजी झणझणीत बघू.
आता का वाचा बसली बी. बोल गे बोल गे.
हा बरा की.
हा
नुसतं इसरूच टाकलेला त्या भाजीत आहे ना, का खोबरं लसूण टाकलेलं?
खोबरं असतंय.
पण इसरामुळे भाजी झणझणीत होती है ना मित्रांनो. ज्याने कोणी माझा इसर घेतला त्याने कमेंट मध्ये सांगा आणि यांचं तोंड चांगलं बंद करा.